नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतीमालाचे बाजारभाव या सदरामध्ये सर्वांचे स्वागत आहे. मी Ramakant pole. आज दिनांक आठ ऑक्टोबर रोजी सोयाबीन व इतर शेतीमालाला काय बाजारभाव मिळाले आहे ते पाहणार आहोत. यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली, कृषी उत्पन्न बाजार समिती सेनगाव व कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत येथील शेतीमालाचे बाजारभाव पाहणार आहोत. सुरुवातीला पाहू कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली येथील सोयाबीनचे बाजारभाव. आज सोयाबीनची आवक जवळपास अकराशे क्विंटलची होती. यामध्ये सोयाबीनला जास्तीत जास्त प्रति क्विंटल भाव चार हजार चारशे ऐंशी तर कमीत कमी भाव तीन हजार नऊशे नव्वद तर सर्वसाधारण सोयाबीनचे भाव चार हजार दोनशे पस्तीस रुपये. लाल तूर जास्तीत जास्त प्रति क्विंटल भाव नऊ हजार शंभर तर कमीत कमी भाव आठ हजार सहाशे तर सर्वसाधारण भाव आठ हजार आठशे पन्नास. कृषी उत्पन्न बाजार समिती सेनगाव येथील बाजारभाव. सोयाबीनला जास्तीत जास्त प्रति क्विंटल भाव चार हजार दोनशे पन्नास तर कमीत कमी भाव तीन हजार आठशे तर सर्वसाधारण भाव चार हजार भाव मिळाला आहे. आता पाहू कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत येथील बाजारभाव. सोयाबीन जास्तीत जास्त प्रति क्विंटल भाव चार हजार तीनशे चाळीस तर कमीत कमी भाव तीन हजार दोनशे पाच तर सर्वसाधारण भाव चार हजार एकशे बत्तीस रुपये सोयाबीनला भाव मिळाला आहे. हळद कांडी जास्तीत जास्त हळदीला प्रति क्विंटल भाव चौदा हजार पाचशे पाच रुपये तर कमीत कमी हळदीचे भाव दहा हजार तर सर्वसाधारण भाव तेरा हजार एकशे सात रुपये प्रति क्विंटल भाव मिळाले आहे. हळद बंडा जास्तीत जास्त भाव तेरा हजार एकशे छप्पन तर कमीत कमी भाव आठ हजार तर सर्वसाधारण भाव बारा हजार दोनशे चौऱ्याहत्तर रुपये असे वसमत कृषी उत्पन्न बाजार समिती येथे बाजारभाव मिळाले आहेत. आज आठ ऑक्टोबर रोजी हिंगोली, वसमत आणि सेनगाव येथील शेतीमालाचे बाजारभाव पाहिले आहेत. यामध्ये सोयाबीनच्या भावामध्ये मोठी घसरण झाल्याचे दिसून आले आहे. असे नवनवीन बाजारभाव पाहण्यासाठी या यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून रोजच्या रोज बाजारभावाचे अपडेट आपल्याला मिळतील.